हॅलो गाईज, मी हर्षदा. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या youtube चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहे भात भरडण्याची मशीन. तर मंडळी, ही जी मशीन आपण व्हिडिओमध्ये बघताय ही Anshi या कंपनीची आहे. Anshi ॲग्री प्रोडक्ट्स म्हणून कंपनीचं नाव आहे. तुम्ही जर या मशीनच्या शोधात असाल, म्हणजे भात भरडण्यासाठी जर एखाद्या मशीनच्या शोधात असाल, घरगुती जर तुम्हाला मशीन हवी असेल तर तुम्ही नक्कीच या मशीनचा विचार करू शकता. वरून आपण भात टाकलाय. आता ही जी चिप आहे ती आपण मागे खेचणार आहे, जेणेकरून भात खाली मशीनमध्ये जाईल आणि भरडून निघेल. तर या साईडला जो आहे तो भाताचा कोंडा येणार आहे आणि ही जी फ्रंट साईड आहे इथून तांदूळ भरडून निघणार आहे. आणि हे जे गोल तुम्ही बघताय याने तांदूळ बारीक भरडला जावा, मोठा भरडला जावा याच्यासाठी बटन आहे. तुम्हाला जशी साईज हवी तांदळाची तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर या मशीनचा वापर करायचा असेल तर तुम्हाला लाईट फुल व्होल्टेजमध्ये पाहिजे. जर लाईट डीम असेल तर मशीन चालत नाही, त्याच्यामुळे लाईट फुल पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता किती सुंदररित्या भरडलं गेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.